या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे आणि या दीप प्रज्वलनाच्या पुष्पहार बुके देऊन या ठिकाणी आदरणीय प्राध्यापक नारायणराव क्षीरसागर सरांचा या ठिकाणी सत्कार संपन्न करावा. पुसद शहरा डॉक्टर गौरव पुंडे साहेब यांना मी विनंती करतो की आपण मंचावरती यायचे. डॉक्टर दिलीप पुंडे साहेब, सौ मालाताई पुंडे, डॉक्टर गौरवजी, संजयजी आणि गौरवजी यांच्या सौभाग्यवती या सगळ्यांना विनंती की आपण कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक नारायणांचा या ठिकाणी सत्कार संपन्न करावा. पुसद या शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन क्षीरसागर सरांनी केलेलं आहे. महाविद्यालयामध्ये अध्यापनाचं काम त्यांनी केलेलं आहे. राजकारणाच्या माध्यमातूनही समाजसेवा त्यांनी केलेली असून मालाताई यांचे ते वडील आहेत. मालाताईंसारख्या सुकन्या या ठिकाणी आम्हा मोहनावतीकरांना त्यांनी या निमित्तानं दिल्यात. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये क्षीरसागर सरांचा, नारायणरावजी यांचा आपण या ठिकाणी सन्मान करावा.
नंतर क्लोजला टाकून देऊ. आता हा एवढंच बस.
सत्कार स्वीकारल्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं प्राध्यापक नारायण क्षीरसागर सर, ज्येष्ठ समाजसेवक पुसद यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी अध्यक्ष समारोप करावा. संकेत थोडासा बाजूला यासाठी ठेवलेला आहे की वक्त्याला जास्तीत जास्त वेळ आपल्याला ऐकता यावं.
आणि मी सुद्धा सुरुवातीला जाहीर करतो की वेद पाठक सर आणि तुमच्यामध्ये मी जास्त वेळ उभा राहणार नाही. तसा हाडाचा शिक्षक असल्यामुळे घंटी वाजल्याशिवाय थांबायची सवय नाही, तरी पण थांबतो. आजच्या कार्यक्रमाच्या पुरस्काराचे मानकरी नांदेड येथील ज्येष्ठ समाजसेवक ॲडव्होकेट श्री दिलीपराव ठाकूर, त्यांच्या सुविद्य पत्नी सौ जयश्री ठाकूर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते वेद पाठक सर, मातोश्री भीमाई व्याख्यानमालेच्या संयोजन समितीचे सर्व सदस्य तथा संयोजन समितीचे संघटक व समन्वयक डॉक्टर दिलीपराव पुंडे, सौ माला पुंडे आणि त्यांचे सगळे सहकारी, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर मंडळी, पोलीस निरीक्षक श्री केंद्रे साहेब, डॉक्टर टाकसाळे, पत्रकार बंधू भगिनी आणि या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असणाऱ्या बंधू आणि भगिनी, भीमाबाई पुंडे आणि पांडुरंग पुंडे यांच्या स्मृतीस सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो आणि या कार्यक्रमाचे सातत्य 11/11/11 पासून आज तागायत कायम ठेवले त्याबद्दल या संयोजन समितीचे आणि पुंडे परिवाराचे मी अभिनंदन करतो. वास्तविक वाचन चळवळ काय आणि भाषण चळवळ काय, एक वक्ते म्हणाले की बुवा आता ऑनररियम देऊन श्रोते आणायची वेळ आलेली आहे, अशी ही भाषण चळवळ सुद्धा लयास चाललेली आहे. अशा परिस्थितीत आपण सगळे मुखेडवासी किंवा आजूबाजूची मंडळी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहतात, हे खरोखरच कौतुकास्पद आहे. दैनंदिन जीवन संघर्षात आणि ताणतणावाच्या परिस्थितीमध्ये एका उत्तम वक्त्याचे दरवर्षी आपणाला प्रबोधन होते, ही काही साधी गोष्ट नाही आणि हा कार्यक्रम सातत्यानं चालू ठेवणं ही काही सोपी गोष्ट नाही. आपल्या घरात चार पाहुणे आले तर आपला सगळ्यांचा ताणतणाव वाढतो. ताणतणावाच्या बाबतीत डॉक्टर पुंडे असं म्हणाले की लहान मुलापासून राष्ट्रपतीपर्यंत ताणतणाव आहे. नाही, मी त्याच्याही पुढे जातो. हा ताणतणावाचा हा आजार जो आहे ना तो वैश्विक आहे, जागतिक आहे. जागतिक नाही, विश्वाच्या सगळ्या विश्वाला त्यांना संमोहित केलेलं आहे किंवा विश्वाला व्यापलेलं आहे. उदाहरण देतो तुम्हाला, फार वेळ उभा राहणार नाही तुमच्यामध्ये, लक्षात ठेवा. जनमेजय राजाला तक्षकानं श्राप दिला होता आणि तक्षकाने त्याला चावायचं ठरवलं होतं, ते त्याने घेतलेलं टेन्शन होतं, ताणतणाव होतं. तो वाचण्याचा प्रयत्न करत असताना त्यानं बोराच्या रूपात बोरामध्ये अळीचं रूप घेऊन त्याला दंश केला आणि त्यानं त्याचं टेन्शन रिलीज केलं, परंतु ते टेन्शन रिलीज झालं नाही. त्याला हे सगळं कार्य करून जात असताना एक वैद्य भेटला आणि तक्षकानं त्याला ओळखलं. हा वैद्य जर जनमेजय राजाला भेटला तर त्याचे प्राण वाचतील, म्हणून त्यानं काही सुवर्ण मुद्रा त्या वैद्याला दिल्या आणि आपला ताणतणाव रिलीज केला. म्हणून मी असं म्हणतो की भ्रष्टाचार चोऱ्या, अनैतिकता आणि ताणतणाव हे देवाधिकापासून चालू आहे, राष्ट्रपतीपर्यंतच नाही, देवाधिकापासून आपल्यापर्यंत चालू आहे आणि तो कधीही नष्ट झाला नाही. तो फक्त काही काळात कमी होतो, काही काळात जास्त होतो. कमी जास्त होण्याचं प्रमाण आहे. सध्या प्रमाण या सगळ्या गोष्टींचं वाढलेलं आहे. एक छोटीशी गोष्ट सांगतो तुम्हाला. रॅमसे म्यूर नावाचे एक इटालियन इतिहासकार होते, इतिहास शिकवत होते, इटालीचे ते होते. आणि इतिहास शिकवत असताना त्यांना ज्या काही विचित्र गोष्टी आढळल्या त्याबद्दल ते फार टेन्शन घ्यायचे, म्हणजे ताणतणावात यायचे. मग त्यांच्या मित्राने एकदा त्यांना सजेस्ट केलं, सुचवलं, बाबा एवढं टेन्शन मध्ये येण्यापेक्षा तू जगाचा इतिहास रिवाईज स्वरूपात का लिहित नाही? ती गोष्ट रॅमसे मूरला पटली आणि संपूर्ण जगाचा इतिहास त्यांनी रिवाईज करून लिहायला घेतला. तो इतिहास 3-4 महिने त्यांनी लिहिला आणि छापण्यासाठी जेव्हा ते प्रिंटिंग प्रेसमध्ये, आताच्या सारखं म्हणजे अत्याधुनिक छपाईचे यंत्र नव्हते, जेव्हा प्रिंटिंग प्रेसमध्ये जायला निघाले तेव्हा एका चौकामध्ये गर्दी दिसली आणि त्या गर्दीमध्ये एका माणसाचा खून होत होता आणि खून करणारा त्यांनी पाहिला होता. वाईट घटना घडली म्हणून ते त्या दिवशी परत गेले. इटालियन न्याय पद्धतीनुसार साधारणपणे ते परत गेले आणि ते थोडंसं त्यांचं जे जगाचा इतिहास लिहिलेलं बाळ ते तसंच राहिलं. इटालियन न्याय पद्धतीनुसार एका महिन्यात त्या केसचा निकाल लागला. यांनी ज्याचा खून झाला तोही माणूस पाहिला होता, ज्यांनी खून केला तोही माणूस पाहिला होता, परंतु फाशी झालेला माणूस हा न्यायालयातून फाशी झालेला माणूस मात्र तिसराच होता. रॅमसे म्यूरनं विचार केला की माझ्या डोळ्यासमक्ष घडलेली घटना, त्याची जर इतिहासात नोंद आता जो फाशी गेला तोच खुनी आहे म्हणून होत असेल तर हा सगळा जगाचा इतिहास मी रिवाईज करून लिहिलेला आहे, याला मी कुठेही साक्षीदार नव्हतो. आणि हे टेन्शन घेण्याजोगं किंवा ताणतणाव घेण्याजोगं असं काहीच नाही. आणि त्याचं टेन्शन त्यांनी रिलीज केलं आणि तो स्वस्थ झाला. आता टेन्शन रिलीज कसं करायचं, ताणतणावाचं व्यवस्थापन कसं करायचं, हे आपण वेदपाठक सरांकडून आपण सांगत म्हणजे आता पाहणारच आहोत. परंतु काही उदाहरणं मी नक्की सांगतो की घरातच ताणतणाव जास्त असतो. मला तर कधी कधी असं वाटते की लग्नविधीच्या कार्यक्रमात त्या लग्न लावणाऱ्या शास्त्रीने एक गोष्ट ऍड केली पाहिजे आणि तो पिरियडही इतका चांगला असतो की त्यावेळेस ते दोघंही नवरा बायको कबूल करतात. आणि ती ही गोष्ट नवरा आणि म्हणजे नवीन नवरा आणि नवीन नवरीला अशी शपथ दिली पाहिजे की नवरा जेव्हा बोलत असेल तेव्हा नवरीने एक तास बोलायचं नाही आणि नवरी जेव्हा बोलत असेल तेव्हा नवऱ्यानं एक तास बोलायचं नाही. हा जर विधी त्यामध्ये ऍड केला तर ह्या ताणतणावाचं थोडंसं नियोजन होईल असं मला वाटतं. घरी कोणी पाहुणा येतो, आपण बसतो. आपण बसल्यानंतर सहज बसलेले असताना पत्नीला चहा सांगतो, ती चहा घेऊन येते आणि आपल्या नवऱ्याचा मित्र भला मोठा माणूस पाहून ती अडखळते आणि चहा सांडते. चहा सांडल्यानंतर चार प्रकारच्या प्रतिक्रिया येऊ शकतात. हा नवरा माणूस म्हणतो की बा तू अशीच वेंधळी आहे, मी फार मूर्खपणा केला तुझ्याशी लग्न केलं, खरं तर तुला सोडून द्यायला पाहिजे. ही एक प्रतिक्रिया. दुसरी प्रतिक्रिया त्याचीच अशी येऊ शकते त्याच्या स्वभावानुसार की बाबा जे झालं ते झालं, जेवढा उरलेला चहा आहे ते आम्ही पिऊन घेतो, राहू दे. तिसरी प्रतिक्रिया येऊ शकते की बाबा तू असं कर, हे मी जिथं चहा सांडला ती जागा साफ करून घेतो, तू दुसरा चहा करून आणून दे. परंतु सहसा असं होत नाही, सहसा असं होत नाही. आणि ताणतणावाच्या बाबतीत कारणीभूत असताना म्हणा किंवा ताण घेणारा ह्या महिला जास्त असतात. एक छोटीशी गोष्ट सांगतो. दोन महिला, त्यांच्या पतीने सांगितलं की बुवा तुम्ही काय आमच्या कामाच्या नाही, आता आम्ही तुम्हाला कंटाळलो आहे, तुम्हाला आम्ही सोडून देतो. ती एका महिलेने इतकं टेन्शन घेतलं, इतकं टेन्शन घेतलं की ती हार्ट अटॅकने गेली. आणि दुसऱ्या महिलेने आपलं टेन्शन रिलीज केलं, बरं झालं या कटकट्या माणसाच्या तावडीतून मी जातो आहे, मला डिव्होर्स मिळाला तर फारच चांगलं, आनंदाने मी दुसरं जीवन तरी जगेल. असे तणाव रिलीज करण्यासारखी अनेक गोष्टी आपणाला वेद पाठक सरांकडून ऐकायच्या आहेत. या ताणतणावासाठी अनेक गोष्ट घटक कारणीभूत आहेत. कर्जबाजारीपणा, द्वेषपूर्ण भाषणं, त्यानंतर व्यसनाधीनता ही जर समाजातली साहेब कमी करता आली तर खरोखर म्हणजे राष्ट्रपती पुरस्कारासाठी आम्हीच तुमचं नाव सजेस्ट करू. हे जर कमी केलं. इथं जास्त वेळ मी तुमच्या मध्ये राहत नाही, कारण आपणाला वेद पाठक सरांचं भाषण ऐकायचं आहे. मला इथं बोलावलं, इथं बोलवल्यानंतर या संयोजन समितीत एकेकाळी असलेले स्मृतिशेष, करेक्ट शब्द आहे की ज्यांच्या केवळ स्मृती राहिल्या, ते अनिल कोतावार यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून मी असं म्हणेन, आणि तुम्ही इतक्या संख्येनं आले, आम्हाला सहन केलं, म्हणून एक शेर सांगतो आणि आपली रजा घेतो. उजाला अपने यादों का, उजाला अपने यादों का हमारे साथ रहने दो, उजाला अपने यादों का हमारे साथ रहने दो, ना जाने किस गली में जिंदगी की शाम हो जाए. नमस्कार. सगळ्यांचे आभार आणि नमस्कार.
अत्यंत समर्पकपणे या.